ओम साईराम. ठाण्यातले साई भक्त ज्या साईबाबांच्या मंदिराच्या वर्धापन दिनाची वाट बघत असतात, वर्षभर वाट बघत असतात, तो साईबाबांच्या मंदिराचा, वर्तकनगर येथील साईबाबांच्या मंदिराचा वर्धापन दिवस सोहळा आगामी 12 तारखेपासून 14 तारखेपर्यंत होणार आहे. मंडळी, गेल्या काही वर्षात वर्तकनगर परिसरातलं हे जे साईबाबांचं मंदिर आहे हे प्रतिशिर्डी म्हणून नावारूपाला आलं असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. मंडळाचे तत्कालीन अध्यक्ष श्री बळीभाई नैबाकर यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी हे मंदिर अतिशय छोट्या रूपामध्ये पहिले साकारलं गेलं. त्यानंतर हळूहळू भाविकांची गर्दी या ठिकाणी वाढू लागली. भाविक दर गुरुवारीच नव्हे तर एरवी देखील या ठिकाणी साईबाबांच्या दर्शनार्थ येऊ लागले आणि या मंदिराची कीर्ती अक्षरशः दिगंत होऊ लागली. केवळ ठाणे शहरातीलच नव्हे तर मुंबई, शहापूर, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, वाशी या परिसरातले भाविक या ठिकाणी मंदिरामध्ये श्री साईंच्या आशीर्वादासाठी येऊ लागले आणि या मंदिराचा जो कीर्ती आहे ही अक्षरशः दिगंत झाली. आज वर्तकनगर परिसरातील या साईबाबांच्या मंदिराची धुरा वाहत आहेत श्री मंगेश नैबाकर. आपले पिताश्री बळीभाई नैबाकर यांनी जे आदर्श घालून दिलेले आहेत त्या आदर्शांचं तंतोतंत पालन करत मंगेश नैबाकर हे या मंदिराचं व्यवस्थापन बघत आहेत. त्यांच्या जोडीला त्यांचे अनेक शिलेदार आहेत जे अक्षरशः तन मन धन अर्पण करून या ठिकाणी श्री साईंची सेवा करत आहेत. साईंच्या मंदिराचा हा उत्सव, साईंच्या मंदिराचा हा वर्धापन दिन उत्सव म्हणजे साई भक्तांसाठी अक्षरशः पर्वणी असते. दरवर्षी लाखोंच्या संख्येने या ठिकाणी भाविक या 3 दिवसात येतात आणि साईंचं दर्शन घेत असतात. याविषयी आपल्याला अधिक माहिती दिली श्री मंगेश नैबाकर यांनी.
लक्ष्मीनारायण याग यज्ञ तसेच भजन, कीर्तन, गायन अशा प्रकारचे कार्यक्रम सतत 3 दिवस होणार आहेत. दिनांक 14 रोजी दुपारी 1 वाजता पूर्णाहुती होणार असून त्यानंतर श्री साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक वर्तकनगर परिसरातून निघणार असून सर्व साईभक्तांना आपल्या माध्यमातून आम्ही दर्शन घेण्यासाठी आवाहन करीत आहोत.
साईंच्या या मंदिरामध्ये वर्धापन दिनाच्या निमित्ताने विशेष रोषणाई केली जाते. त्याचप्रमाणे विशेष डेकोरेशन देखील या ठिकाणी करण्यात येतं. हे सगळं बघण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साईंचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी भाविक अक्षरशः रांगा लावतात. साईंच्या या मंदिराचा हा वर्धापन दिन उत्सव म्हणजे भाविकांसाठी अक्षरशः पर्वणी असते. प्रचंड मोठी जत्रा या ठिकाणी भरलेली असते. सगळीकडे रोषणाई असते. अप्रतिम अशा प्रकारचं सजावट या सगळ्या मंदिराला केलेली असते. एक प्रकारे या ठिकाणी ऊर्जेचा संचार झालेला असतो असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही, कारण या उत्सवाची साईंचे भक्त, साई भक्त अक्षरशः वाट बघत असतात, वर्षभर वाट बघत असतात. अनेक जण इथे येतात, साईबाबांना नवस बोलत असतात. अनेक जण येतात इथे, साईंची मनोभावे पूजा अर्चना करत असतात. असे आजवर आम्ही अनेक भाविक बघितलेले आहेत की इथे आल्यानंतर डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी येतं, कारण या ठिकाणची साईंची मूर्ती ही अक्षरशः करुणामयी मूर्ती आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. आज या मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त भाविक अगदी मनोभावे या ठिकाणी आपलं जे काही फुल न फुलाची पाकळी आहे हे अर्पण करत असतात. भाविकांच्या माध्यमातून होणारा हा खऱ्या अर्थाने साई लोकोत्सव आहे असं म्हटल्यास देखील चुकीचं ठरणार नाही. आता आपण थोडीशी माहिती घेऊया साईंचा हा जो संपूर्ण उत्सव आहे या उत्सवामध्ये एक्झॅक्टली काय काय घडणार आहे याची. साईंच्या मंदिराचा हा 39वा वर्धापन दिवस आहे. श्री बळीभाई नैबागकर यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करत त्यांचे चिरंजीव मंगेश बळीभाई नैबागकर यांच्या अध्यक्षतेखाली यावर्षी हा उत्सव संपन्न होतो आहे. या उत्सवाच्या नियोजनाचे आमदार श्री संजय केळकर आणि अध्यक्ष श्री बळीभाई नैबागकर यांचे चिरंजीव मंगेश नैबागकर यांच्या काटेकोर नियोजनाखाली हा संपूर्ण उत्सव सध्या सुरू आहे. दिनांक 12/11/2025 ते 14/11/2025 या कालावधीमध्ये या उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने परमपूज्य रत्नाकर महाराज उर्फ योगानंदाचार्य स्वामी बदलापूर यांच्या आशीर्वादाने 12 तारखेपासून सकाळी 7:30 वाजल्यापासून लक्ष्मीनारायण याग यज्ञ आयोजित करण्यात आला आहे. यज्ञाची पूर्णाहुती शुक्रवार दिनांक 14/11/2025 रोजी दुपारी 1 वाजता होणार आहे. बुधवार दिनांक 12/11/2025 रोजी सकाळी 7:30 वाजल्यापासून प्रसादाच्या लाडूचं वाटप होणार आहे. शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी यज्ञ समाप्ती पूर्णाहुती दुपारी 1 वाजता होणार आहे. त्यानंतर दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्साहामध्ये साईबाबांच्या पादुकांची भव्य पालखी मिरवणूक आणि इतरही कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. एक लक्षात ठेवा, शुक्रवार दिनांक 14/11/2025 रोजी म्हणजे 14 नोव्हेंबर रोजी मंदिर अहोरात्र खुलं राहणार आहे. त्यामुळेच जास्तीत जास्त भाविकांनी या संपूर्ण कालावधीमध्ये या ठिकाणी यावं, साईंचं दर्शन घ्यावं असं आवाहन आमच्या ट्रस्टी मंडळींनी केलं आहे.
आज आम्ही हा 39वा वर्धापन दिवस साजरा करत आहे. प्रथमतः वर्धापन दिवसाचं आमचं पहिल्यापासून जे चालत आलेलं आहे की लाडूचा प्रसाद, तो आम्ही 12 तारखेपासून सकाळी 7 वाजल्यापासून आरती झाल्यानंतर ते 14 तारखेपर्यंत रात्रीपर्यंत वाटत राहणार. तसंच भोजनाचा कार्यक्रम असतो. भोजनाच्या कार्यक्रमाला कमीत कमी जेवढे स्वयंसेवक येतात त्यांना सर्वांना भोजन होतं. नंतर रात्री महाप्रसाद होतो. पालखीला सर्वजण आमच्या इकडे जेवढ्या पालखीला लोक येतात त्यांना सर्वांना महाप्रसाद दिला जातो.
मंदिरातील पुजारी, सर्व सेवेकरी, आजूबाजू परिसरातील सर्व साई भक्त मंडळी आम्हाला नेहमी सहकार्य करत असतात आणि म्हणून ह्या ठाण्यातील, मुंबईतील कल्याण, डोंबिवली ह्या परिसरातील सर्व साई भक्तांना साईनाथ सेवा समितीच्या वतीने आम्ही आव्हान करतो की आपण 12, 13, 14 या वर्धापन दिनाला हजेरी लावा, बाबांचं दर्शन घ्या, प्रसादाचा लाभ घ्या. धन्यवाद.
तर मंडळी, साईंचा हा उत्सव उद्यापासून म्हणजे 12 तारखेपासून सुरू होतो आहे. या उत्सवामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदा देखील साई भक्तांचा प्रचंड उत्साह आत्तापासूनच दिसू लागला आहे. वर्तकनगर परिसर अक्षरशः रम्य वाटू लागला आहे. रोषणाईने सगळ्यांचंच लक्ष वेधलं आहे. आपण सगळे देखील इथे येऊया, साईमय होऊया, साईंचं दर्शन घेऊया. ओम साईराम. वर्तकनगर ठाणे येथील श्री साईबाबा मंदिराचा वर्धापन दिन महोत्सव 12 ते 14 नोव्हेंबर. भाविकांनी दर्शनार्थ अवश्य या. निमंत्रक मंगेश नैबाक्कर.